Shrikrishna मला म्हणाला की आज मी तुला एक शक्ती देणार आहे. माझे डोळे चमकले. मी म्हटलं, कुठली शक्ती? श्रीकृष्ण म्हणाला, ते कळेल, त्याआधी मला सांग तुला सध्या कशाची गरज आहे? मी म्हणालो, सामान्य माणसाला कसली गरज असते? कामात प्रगती, उत्तम आरोग्य आणि शांत मन. श्रीकृष्ण आशीर्वाद देत म्हणाला, तथास्तु. मी लगेच विचारलं की हे सगळं मला मिळेल कसं? तू कोणती शक्ती देणार आहेस? श्रीकृष्ण गोड हसला. मित्रांनो, कमेंटमध्ये जय हरी लिहून श्रीकृष्ण देत असलेल्या शक्तीविषयी जाणून घेऊ. मला राहवतच नव्हतं. मी म्हटलं, सांग ना शक्तीचं नाव. श्रीकृष्णाने शक्तीचं नाव सांगितलं, शिस्त. मी म्हटलं, शिस्त म्हणजे शिक्षा. श्रीकृष्ण सांगू लागला, इथेच गडबड होते, शिस्त ही खरी शक्ती आहे. मी म्हणालो, कशी? श्रीकृष्णाने उत्तर दिलं, मयी सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्म चेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. मी म्हणालो, पण हा श्लोक तर माझी सर्व कर्म तुला समर्पित करायला सांगतो. श्रीकृष्ण म्हणाला, बरोबर आहे, पण आळस सुद्धा झटकायला सांगतो. आळस झटकला की शिस्तीच्या दिशेने प्रवास सुरू होतो. म्हणून आज मी तुला शिस्त नावाच्या शक्तीचे 7 फायदे सांगणार आहे, जे तुला दैनंदिन आयुष्यात उपयोगी पडतील. क्रमांक 1, आत्मविश्वास वाढतो. मी श्रीकृष्णाला म्हणालो, अरे कान्हा, तू तर आळस जाण्याविषयी सांगत होतास, मग इथे आत्मविश्वास कुठून आला? श्रीकृष्ण सांगू लागला, हे बघ, एक ठराविक शिस्त असते की जसं सकाळी लवकर उठणे. पण रोज लवकर उठायला जमतं नाही ना? रोज वेळेवर उठू लागलास की आपोआप आळस दूर होईल. एकदा ठरवलं की मी रोज सकाळी 6 वाजता उठणार की मग त्यात सातत्य येतं. एकदा हे सातत्य आलं म्हणजेच एखादी गोष्ट मी रोज करतोय किंवा करते आहे असं म्हटलं की आपोआपच ती गोष्ट मला जमते. हा आत्मविश्वास तयार होतो आणि आळस दूर गेला की आत्मविश्वास सोबत करतो आणि वाढतो सुद्धा. फायदा क्रमांक 2, वेळेचं उत्तम नियोजन होतं. श्रीकृष्णाने मला विचारलं की आज मीटिंग किती वाजता होती रे? मी म्हणालो 10 वाजता. श्रीकृष्णाने विचारलं, तू किती वाजता पोहोचलास? मी म्हटलं 10:30 वाजता. अर्धा तास इकडे तिकडे चालतं ना? श्रीकृष्ण लगेचच हा मुद्दा पकडून म्हणाला, हेच वाईट आहे. समोरच्याच्या वेळेची आपण किंमत केली नाही तर ती व्यक्ती सुद्धा आपल्या वेळेची किंमत करणार नाही आणि परिणामाने आपली सुद्धा किंमत करणार नाही. शिस्त नावाची शक्ती आपल्याला वेळ पाळायला शिकवते. ही वेळेची शिस्त पाळल्यामुळे माणसं आपली किंमत करतात. लोकांनी तुझी किंमत करावी असं तुला वाटतं ना? मी म्हटलं हो. श्रीकृष्ण म्हटला, मग वेळ पाळत जा. क्रमांक 3, आरोग्य सुधारायला मदत होते. श्रीकृष्ण म्हणाला, मित्रा तुला माहिती आहे ना, मुळातच तुझ्याकडे ठराविक आयुष्य आहे. यमराज आल्यावर त्याला म्हणशील का अर्धा तास थांबू मग जाऊ? हे उदाहरण ऐकल्यावर मी घाबरलोच. श्रीकृष्ण म्हणाला, घाबरू नकोस, पण कसं आहे ना, शिस्त असेल की आपोआपच मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहतं.
कारण बेशिस्त राहणं ही सुद्धा एक सवयच आहे. मग ती आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तितकीच लागू पडते. स्वतःच्या खाण्याच्या आणि झोपण्याच्या सवयीमध्ये व्यक्ती बेशिस्त असेल तर आरोग्याच्या समस्या जाणवतात. एकदा का आरोग्य ढासळू लागलं की मग यमराज लवकर बोलावणं पाठवतात. मग त्यांना म्हणू शकशील का अर्धा तास थांबा? म्हणून शिस्त म्हणजे शक्ती. तुमच्या स्पायडरमॅनचं वाक्य आहे ना, with great power comes great responsibility. शक्ती जबाबदारीने वापरता आली पाहिजे. जगण्यामध्ये शिस्त असेल तर आपोआपच आरोग्य उत्तम राहतं. क्रमांक 4, ताण कमी होतो. उद्याचे काम आज करा आणि आजचे काम आत्ता करा. मी म्हटलं शाळेत असं शिकलेलं आठवतंय. श्रीकृष्ण म्हणाला मग ते वापरणार कोण? मी विचारलं म्हणजे? श्रीकृष्ण सांगू लागला, शिस्तीची शक्ती इथेच तर वापरायची. मुळातच आळस आपली प्रगती थांबवतो. नकळत हा आळस आपला ताण सुद्धा वाढवतो. कारण जे काम 2 मिनिटात करणं शक्य असतं त्याचा विचारच आपण 20 मिनिटं करत बसतो. इतकं करूनही ते काम आपण उद्यावर ढकलतो. म्हणजे कुठेतरी डोक्यात ते काम अजूनही पूर्ण झालं नाही हा विचार राहतोच आणि नकळत ताण वाढत राहतो. त्यापेक्षा लगोलग काम करून मोकळं व्हावं. श्रीकृष्ण हसून म्हणाला, शिस्तीचा या ताणाला जोडून अजून एक फायदा आहे. फायदा क्रमांक 5, अतिविचार होत नाही. शिस्तप्रिय व्यक्ती तिचा दिवस प्लॅन करते. म्हणजेच संपूर्ण दिवसात कधी काय करणार आहोत याचं नियोजन करून ठेवते. एकदा नियोजन केलं की मग अतिविचाराला जागा राहत नाही. काम पूर्ण केल्याचं समाधान सुद्धा मिळतं. नीट विचार केलास तर कळेल की अतिविचार ताणासाठी अर्थात स्ट्रेससाठी कारणीभूत ठरतो. मग जेव्हा कृतीवर भर दिला जातो तेव्हा आपोआप नको ते विचार बाजूला पडतात, कारण आपण कार्यरत असतो. आपल्याकडे योग्य म्हण आहे, रिकामं डोकं म्हणजे सैतानाचं घर. मात्र आपल्याकडे शिस्त नावाची शक्ती असेल तर अतिविचार करायला जागाच उरत नाही. क्रमांक 6, अपयशाची भीती वाटत नाही. श्रीकृष्ण म्हणाला, अपयश आल्यावर तू काय करतोस? मी म्हटलं मूड घालवून बसतो. श्रीकृष्णाने सांगितलं, शिस्तीची शक्ती इथेही मदत करते. मी विचारलं कशी काय? शिस्तीने जगणाऱ्या लोकांना अपयश आलं तर त्या लोकांचा मूड जात नाही का? श्रीकृष्ण मनापासून हसला, म्हणाला, माणूस म्हटलं की भावना आल्याच. शिस्तीने जगणाऱ्या लोकांना सुद्धा अपयश आल्यावर वाईट वाटतं, पण त्यांना शिस्तीच्या रुटीनची सवय लागलेली असते, त्यामुळे ते त्यातून पटकन रिकव्हर होतात, पुन्हा नव्याने कामाला लागतात. त्यांची चिकाटी प्रचंड असते, त्यामुळे ते सहजासहजी हार मानत नाही. क्रमांक 7, नाही म्हणायला शिकता येतं. शिस्त असेल तर नाही म्हणायची मोठी शक्ती मिळते. मी विचारलं कशी? जी व्यक्ती शिस्तीने जगते तिचे प्राधान्यक्रम ठरलेले असतात. दैनंदिन आयुष्याचं नियोजन ते व्यवस्थित करतात. जी व्यक्ती काहीच नियोजन करत नाही ती समोरचा म्हणेल त्याप्रमाणे आयुष्य जगत राहते. थोडक्यात ते त्यांचं आयुष्य ठरवत नाहीत, लोक त्यांचं आयुष्य ठरवतात.
हा, पण म्हणून नाही म्हणणं या शक्तीचा गैरवापर करायचा नाही, हे पण ध्यानात ठेव बरं. श्रीकृष्ण पुढे सांगू लागला, एकूणच शिस्तीने माणूस वक्तशीर होतो. वक्तशीर व्यक्तीचा आपोआपच आदर केला जातो. जेव्हा तुम्ही शिस्तीने काम करता, म्हणजेच कामचुकारपणा करत नाही, आळस करत नाही, वेळ पाळता, तेव्हा आपोआपच तुमच्यावर विश्वास ठेवला जातो. त्यामुळे पुन्हा एकदा मी हेच सांगेन की शिस्त म्हणजे शिक्षा नाही, तर शिस्त म्हणजे शक्ती. मग श्रीकृष्ण मला म्हणाला, आता काय करशील सांग बरं. मी म्हणालो, शिस्तीचे हे सगळे फायदे मिळवण्यासाठी प्रयत्न करेन. यावर श्रीकृष्ण लगेच म्हणाला, मला वाटलंच तू असं म्हणशील, पण लक्षात ठेव, एका रात्रीत काहीच साध्य होत नाही. मी विचारलं, हे बरोबर आहे, पण मग आता करू काय? श्रीकृष्ण सांगू लागला, केवळ एका चांगल्या सवयीने सुरुवात कर, जसं की लवकर उठणे, त्यासाठी आधी वेळेत झोपणे, त्यासाठी झोपण्याच्या आधी काही वेळ फोन बाजूला ठेवणे, त्यासाठी बाहेरून वेळेत घरी येणे. मी श्रीकृष्णाला थांबवलं, म्हणालो, अरे तू फक्त एक लवकर उठायची सवय लावायला सांगितलीस, पण त्यासाठी आधीच्या कितीतरी सवयी बदलाव्या लागणार आहेत. श्रीकृष्णाने उत्तर दिलं, म्हणूनच तू ठरवायचंयस की आपल्याला काय हवंय. आत्ता थोडे कष्ट पडतील, पण चांगल्या सवयी दीर्घकाळासाठी उपयोगी पडतील. मी विचारात बुडालो. श्रीकृष्ण जाता जाता म्हणाला, छोटी सुरुवात कर, उद्याच्या मीटिंगला वेळेवर तर पोहोच, आपोआप आत्मविश्वास येईल. मी म्हणालो, म्हणजे पहिला फायदा मला मिळेल शिस्तीचा? श्रीकृष्ण फक्त हसला. मित्रांनो, या 7 फायद्यांपैकी तुम्हाला कोणता फायदा सर्वात जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या कोणत्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे ते तुम्हाला ठाऊकच आहे. काही जणांना वाटेल की मी भगवंताचा उल्लेख अहो भगवान श्रीकृष्ण असा करण्याऐवजी अरे श्रीकृष्ण असा का बरं करतोय, त्याचं कारण आहे. मला वाटतं अहो जाहो केल्याने थोडं अंतर वाढतं, पण भगवंत तर आपल्या खूप जवळच आहे. संतांनी सुद्धा भगवंताचा उल्लेख सखा पांडुरंग असाच केलाय, बरोबर ना? तर शिस्तीने जगा आणि यशस्वी व्हा. मित्रांनो, निराशा आल्यावर काय करावे हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. मनावर नियंत्रण कसे ठेवावे हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.